नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज सोन्यासारखा दिवस आहे. आज श्री chhatrapati shivaji maharaj यांची जयंती जी आहे ती पूर्ण देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि तसंच उत्साहाचं वातावरण आज इथे देखील आहे. आत्ताच माझी पूजा उरकून झाली आहे, तर राजांपुढे नतमस्तक झालो आहे, बाबासाहेबांना वंदन केलं, तथागतांचे आशीर्वाद घेतलेत आणि आता दिवसाची सुरुवात करायची आहे. आज एवढा गोड दिवस आहे तर तोंड गोड केलंच पाहिजे. तर तेच आज काहीतरी मी बनवणार आहे. म्हणजे मला एक छोटीशी रेसिपी माहिती आहे, मी काही एवढं चविष्ट असं काही बनवत नाही. गाजरचा हलवा बनवणार आहे आज. गाजरचा हलवा मी छान बनवतो असे माझे मित्र बोलतात. माझ्या भरपूर मित्रांना आवडलं होतं की विशाल तू गाजरचा हलवा छान बनवतोस, तर मी आज तेच ट्राय करणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता कामाला लागूया. <laughs> चला तर मित्रांनो, ह्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत गाजरचा हलवा बनवण्यासाठी. दोन मोठी गाजर आणलेत मी, ते छोटे छोटे यार मला कंटाळा येतो खिसायचा, म्हणून मी म्हटलं मस्त दोन मोठे घेऊन यायचं, झटपट काम खतम. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे दूध, त्याच्यानंतर आहे इलायची पावडर. आता म्हणताल ही इलायची पावडर अशी का दिसते, तर मी घरच्या घरी कुठली येते, मला परत कंटाळा आला बाबा दुकानावर जाऊन ती पावडर घेऊन यायचा, त्यामुळे माझ्याकडे घरी इलायची होती, मी ती बारीक कुटली आहे. तुम्ही पाहावं तर त्याच्यामध्ये इलायची पावडर घेऊन या. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स लागणार आहेत, हवे ते ड्रायफ्रूट्स घाला, पिस्ता वगैरे टाकू नका. <laughs> त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला साखर आणि घी. तर चला झटपट कृती आहे, छोटीशी कृती आहे, पटकन बघूया कशी बनवायची. तर आज बनवूया आपण गाजरचा हलवा. चला तर सगळ्यात आधी काय करायचं, गाजर खिसून घ्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर वेल अँड गुड, कारण दोन मिनिटामध्ये सगळं गाजर खिसून होईल त्याच्यात. माझ्याकडे पण आहे, <laughs> मला सासूरवाडीने दिलाय लग्नामध्ये. तर बायको मला दाखवत असते कसं दोन मिनिटामध्ये गाजर खिसून होईल, पण मी आज ते काही यूज करणार नाही. तुम्हाला आज मस्त हाताने खिसून दाखवेल. थोडी मेहनत दिसू द्या ना की की बघा बाबा हाताने खिसतोय. कसं आहे त्याच्यामध्ये मेहनत नाही आहे ना, झटकीपट खिसून होणार. आधीच तर गाजरचा हलवा बनवायला जास्त मेहनत लागत नाही, मग ही एवढी मेहनत तर करू द्या. चला मी गाजर खिसतो तोपर्यंत तुम्ही ही म्युझिक ऐका बॅकग्राऊंडमध्ये. <laughs> तर अशा प्रकारे गाजर खिसून झालेला आहे. <laughs> तर आता हे बाकीचं थोडं फेकून देतो. तर छानपैकी गाजर खिसून झालेलं आहे. आता वळूया पुढच्या कृतीकडे. कढई ठेवा. <laughs> कढईमध्ये आपल्याला तूप घालायचंय.
तर हे असं आपल्याला छानपैकी मस्त तीन ते चार मिनिटं परतवायचं आहे. तीन ते चार मिनिटं मस्त परतून घेतलंय. आता आपण याच्यामध्ये दूध सोडणार आहे. मस्त मलाईवाला दूध. आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहे. म्हणजे याच्यातलं जे दूध आहे ते थोडंसं आटून घ्या. चला, तुम्ही बघू शकता दूध छानपैकी आटलेलं आहे. यामध्ये आपण ही साखर घालणार आहोत. छान परतून घ्या. आता आपण याच्यात टाकणार आहोत इलायची पावडर. इलायची पावडर नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ड्रायफ्रुट्स. मनुके आहेत, चांगले ड्रायफ्रुट्स घालायचे. ड्रायफ्रुट्स टाकल्यानंतर परत परतवायचं आहे. <laughs> आणि अशा प्रकारे गाजरचा हलवा तयार झालेला आहे. एक दोन मिनिटं मी याला परत एकदा वाफेवर ठेवतो आणि गॅस कमी करायचा आहे. तर अशा प्रकारे गाजरचा हलवा बनवून रेडी झालेला आहे. <laughs> दिसायला तर टेस्टी दिसतोय, चला खाऊन बघूया. तर गाजरचा हलवा बनवून रेडी झालेला आहे आणि खरंच छान झाला आहे. खूप खूप मला वाटतं खूप खूप महिन्यानंतर, मला तर वाटतं वर्षानंतर मी ट्राय केली रेसिपी आणि जमते मला अजूनही, त्यामुळे छान आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि असाच तुमचा प्रतिसाद, असंच प्रेम, कौतुक असंच कायम राहू द्या. रयतेच्या राजापुढे परत एकदा नतमस्तक होऊन मी तुमची रजा घेतो आणि भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तोपर्यंत आमचे व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. जय शिवराय, जय भीम. चला बाय बाय.